राष्ट्रवादी युवतीची प्रदेशाध्यक्ष, राज्याचे अध्यक्ष म्हणून माझं एवढंच मत आहे की नक्कीच असे काही नियम असावेत, शिस्त असावी, या येथील विद्यार्थिनींना पौष्टिक अन्न मिळावं, परंतु हे मिळत असताना कुठलंही असं बंधन नसावं जेणेकरून त्या मुलीला हॉस्टेलला मुकावं लागेल. परंतु याच्यावरती पूर्णतः चर्चा केल्यानंतर अधीक्षिका मॅडमनी सांगितलं की मॅडम, माझ्याकडून असं काही झालेलं नाहीये, जी चूक झाली असेल तर ती मी पुन्हा दुरुस्त करू शकते, परंतु आपल्याला काही तक्रार असेल तर या सगळ्या गोष्टीची आपण शहानिशा करावी, कुठल्याही चौकशीला सामोरे जाईल असं त्यांनी मला सांगितलं. खरं तर मी देखील सर्वांना अपील केलं होतं की याच्यावरती कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे, परंतु ज्या पद्धतीने यांनी सांगितलं की कुठली चौकशी झाली तर मी या चौकशीला सामोरे जाते, फक्त आणि फक्त हॉस्टेलची शिस्त भंग होऊ नये या कारणांनी कुठेतरी एक भीती असावी, आदरपूर्वक भीती असावी या कारणांनी उचललेलं हे पाऊल होतं. परंतु काही कारणास्तव या सगळ्या गोष्टी चुकीच्या पद्धतीने पोहोचल्या गेल्या असं मॅडमचं म्हणणं आहे. परंतु मॅडम, मी तुम्हालाही सांगते की ही जरी आदरपूर्वक भीती असली तरी पण या गोष्टीचं कुणी दडपण घेऊ नये या कारणासाठी आपण या मुलींचं इथून पुढे जरा आणखी फ्रेंडली कसं समुपदेशन करता येईल याच्यावरती आपण नक्कीच पाऊल उचलावं.
मॅडम या हॉस्टेलला, आपल्या हॉस्टेलला व्हिजिट दिलेली आहे आणि त्यांनी सर्व प्रकरणाची आज काही मीडियावर चुकीची बातमी जात आहे तर त्याबाबत मॅडमनी स्वतः येऊन इथे म्हणजे मुलींची काळजी म्हणून त्या इथे आलेल्या आहेत आणि त्यांनी स्वतः इथे येऊन चौकशी केलेली, काय परिस्थिती आहे ते बघितलेलं आहे आणि मॅडमनी मुलींनाही सूचना दिलेल्या आहेत, मलाही काही गोष्टी करायला सांगितलेल्या आहेत. मॅडम तुम्ही इथं आलात, मुलींना समजून घेतलात, मुलींचे प्रॉब्लेम काय आहेत ते समजून घेतलेत, मुलींशी छान गप्पा गोष्टी केल्या, त्यांना खूप चांगलं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल वसतिगृहातर्फे आपलं खूप खूप धन्यवाद.
सरकार म्हणून आणि युवती म्हणून नक्कीच आम्ही पक्ष म्हणून आम्ही सगळे युवतींच्या शिक्षा आणि सुरक्षा यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आदरणीय अजितदादा पवार हे कायमच युवतींच्या शिक्षणासाठी आणि सुरक्षेसाठी आग्रही आहेत. त्याच्यामुळे या महाराष्ट्रातली कुठलीही माझी युवती ही सुरक्षित वातावरणात असली पाहिजे, तिने कुठल्याही टेन्शन शिवाय तिचं शिक्षण घेतलं पाहिजे. असा हा कॅम्पस खरं तर मला आनंद झाला की इथे या हॉस्टेलचं, वसतिगृहाचं उद्घाटनच माननीय अजितदादा पवार यांच्या हस्ते झालेलं आहे. त्याच्यामुळे मला खात्री आहे की इथून पुढे या सगळ्या कॅम्पसमध्ये ज्या विद्यार्थिनी आहेत त्या चांगल्या पद्धतीने शिक्षण घेतील, चांगल्या पद्धतीने त्यांचं भविष्यात करिअर करतील आणि कुठलीही अडचण असेल तर नक्कीच एक सरकार म्हणून, अजितदादांची प्रतिनिधी म्हणून तुमच्या अडचणी ज्या आहेत ती मी दादांपर्यंत पोहोचवण्यासाठी कटिबद्ध असेल. मी येथील सगळ्या विद्यार्थिनींशी चर्चा केली आहे आणि मला खात्री आहे की इथून पुढे कुठलीही गोष्ट असेल तर नक्कीच ते आमच्यापर्यंत पोहोचून आम्ही त्यांच्या अडचणी दूर करण्यासाठी कटिबद्ध असणार आहोत. धन्यवाद.